गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार आणि जलतारा पाणी आडवा पाणी जिरवा भूजल वाढवा अशा दोन प्रकल्पांचे भूमिपूजन प्रसिद्ध अभिनेते नाना पाटेकर यांच्या शुभ हस्ते उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या दरेगावी पार पडले. यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री eknath shinde म्हणाले, या प्रकल्पाच्या माध्यमातून पृथ्वीच्या भूगर्भात पाण्याची लेवल कमी झालेली आहे ती भरून येईल. या प्रकल्पाच्या माध्यमातून पाण्याचं व शेतीचं पुनर्भरण होणार आहे आणि हे दोन्ही प्रकल्प राज्यातील शेतकऱ्यांना वरदान ठरणार आहेत. या प्रकल्पाची व्याप्ती वाढवण्यासाठी महाराष्ट्र शासन पूर्ण प्रयत्न करणार असल्याचं सुद्धा यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी सांगितलं.
नाही, मला आनंद आहे की की आज दोन प्रकल्प, एक गाळयुक्त गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार, आणि इकडे जलतारा म्हणजे पाणी आडवा पाणी जिरवा आणि भूजल वाढवा अशा दोन प्रकल्पांचं भूमिपूजन आदरणीय नाना पाटेकर साहेबांच्या शुभ हस्ते झालं. खरं, आणि ते माझ्या गावामध्ये झालं याचा मला अभिमान आहे. आणि खऱ्या अर्थाने गाळमुक्त धरणाच्याबद्दल मी बोललोच आहे, म्हणजे एकीकडे स्टोरेज कॅपॅसिटी वाढवणं आणि दुसरीकडे पाण्याचं नि पाण्याचा निचरा होऊन पाण्याची वॉटर लेवल वाढवणं. पूर्वी पन्नास फुटावर पाणी लागायचं, आता पाचशे पाचशे फूट खाली जावं लागतं. त्यामुळे एक जे काही खाली भूगर्भातलं पाण्याची जी काही कमतरता आहे, पाण्याची जी काही लेवल आहे, वॉटर लेवल जी कमी झालेली आहे, या जलताराच्या माध्यमातून, या प्रकल्पाच्या माध्यमातून पाण्याचं आणि शेतीचं पुनर्भरण होणार आहे. आणि त्यामुळे पुरुषोत्तम इकडे आहेत, त्यांनी दोनशे गावं टँकर मुक्त केली, त्यांनी त्यांचा अनुभव देखील सांगितलेला आहे. आणि मी देखील त्यांच्या कार्यक्रमाला गेलो होतो. आदरणीय श्री श्री रविशंकरजी यांच्या आपल्या आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेच्या माध्यमातून बघा, शेवटी सरकार सरकारचं काम करतंय, पण नाम फाउंडेशन जेव्हा पुढं आलं तेव्हा आणखी त्याचे सरकारचे हात पण गावागावात पोचू लागले. आज तशाच पद्धतीने नाम आणि लोकांना पाणी मिळतं. त्यामुळे हा जलतारा जो आहे, पाणी आडवा पाणी जिरवा आणि भूजल वाढवा, हा देखील एक शेतकऱ्यांसाठी आणि या राज्यातल्या गोरगरिबांसाठी जसं गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार आणि हे पा जे काही जलतारा आहे हे वरदान आहे शेतकऱ्यांसाठी. त्यामुळे याची व्याप्ती वाढवत गेली पाहिजे आणि हे सगळं जो काही हा पॅटर्न आहे याचा रिप्लिका सगळ्या महाराष्ट्रामध्ये झाला पाहिजे. त्यासाठी शासन पूर्णपणे.
लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.